जनावरांच्या गोठ्याचा पत्रा उचकटून भर दुपारी बिबट्याचा धिंगाणा, एक शेळी आणि तीन बकरी बिबट्याने केल्या ठार. कराड तालुक्यातील आरेवाडी येथील घटना. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील आरेवाडी येथील गुरवकी बेंद या शिवारात आनंद गणपती साळुंके यांचे जनावरांचे शेड आहे. या शेडमध्ये एक शेळी, तीन बकरी होत्या. आनंद साळुंके शेतातून चारा घेऊन जनावरांना घालून आल्यानंतर घरी आले. त्यानंतर दुपारच्या वेळी बिबट्याने जनावरांच्या गोट्याचा पत्रा उचकटून गोट्यात प्रवेश करून गोट्यातील एक शेळी आणि तीन बकऱ्या ठार केल्या. सायंकाळी शेतकरी साळुंके गोट्यात परत आले असता त्यांना शेळी आणि बकरी मृत अवस्थेत पडलेल्या दिसल्या. घटनेची माहिती मिळताच वनपरिमंडल अधिकारी बाबुराव कदम, तांबवे वनरक्षक कविता रासवे, वनसेवक मयूर जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान गेले अनेक दिवसापासून तांबवे परिसरात गमेवाडी, आरेवाडी, पाटरवाडी, डेळेवाडी या भागात बिबट्याचा वावर आहे. या बिबट्यांचा वनविभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.